वारंवार बोललं जातं, अनेक योजना, अनेक उपक्रम राबवले जातात, पण असेच आज जर कल ठाण्यामध्ये अगर जर बघितलं तर महिलांसाठी झटणारे आणि महिलांसाठी नेहमी अहोरात्र महिलांना सक्षम करण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करणारी अशी एक संस्था मनमानसी संस्था, त्यांच्या माध्यमातून गेले बारा वर्ष ते लोकांना, महिलांना सेवा देत आलेले आहेत आणि आज त्यांच्या अ, संस्थेचा वर्धापन दिवस इथे सध्या साजरा होताना आपल्याला दिसतोय. एकंदरीत मान्यवर आपल्या बरोबर स- सध्या जुडलेले आहेत आणि आपण बघू शकता की शालेय विद्यार्थ्यांसाठीही इथे आज त्यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला होता. विद्यार्थ्यांसाठी अ, पुस्तक असतील, बॅग असेल, तेही इथे देण्यात आले आणि मान्यवरांचे सत्कार सन्मानही अ, करण्यात आले होते. आपल्याबरोबर थेट अ, मान्यवर जुडलेले आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, ज्या प्रकारे आज ही संस्था अ, बारा वर्ष पूर्ण होत आहे आणि अशामध्ये समाजासाठी काही ना काही करण्याचं काम महिला असून करतायत, काय सांगाल आपण?
मनमानसी हा जे संघटना आहे ते महिलांसाठी काम करणारी संघटना म्हणून ओळखली जाते आणि एवढे बारा वर्षाचा प्रवास त्यांनी घेतलेला आहे, म्हणजे किती महिलांना त्यांनी झेप दिली असेल याच्यावरून आपल्याला कळतोय. म्हणजे बारावा वर्धापन दिवशी मी सर्वप्रथम त्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा देतो की अजून त्याचा हा जो रोपा आहे तो वटवृक्ष व्हावा, पन्नास वर्षपर्यंत ते लोकांची सेवा करावी अशी मी मनापासून त्यांना कामना करतो. आणि महिलांसाठी जे काम करणारे जे काय बचत गट किंवा जे संघटना आहे त्यांना जे काय आवश्यकता असेल, आम्ही राष्ट्रीय संघटन म्हणून महिलांसाठी आमचा वेगळा सेल आहे आणि देशभरात महिलांना आम्ही प्रोत्साहित करत असतो. त्यांना जे काय आवश्यकता असेल प्लॅटफॉर्म देत असतो. त्यांचं जे काही उत्पन्न आहे ते जे काय माल बनवतात, प्रोडक्ट असतात, त्याला बाजारपेठ देतो. वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांना एक्झिबिशनची आम्ही उपलब्ध करून देतो. तर या माध्यमात मी सांगतो की महिलांसाठी जे काही आवश्यक असेल ते आम्ही त्यांना मदत करू. आणि ताईंना मी तटकरे ताईंना शुभेच्छा देतो. त्यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यांना ॲडव्हान्सला मी त्यांच्या वाढदिवसाची पण शुभेच्छा देतो.
नक्की. अ, अ, काय सांगाल आपण, काय सांगाल ज्या प्रकारे महिला पुढे अ, जे पाऊलवरती पाऊल टाकून पुढे चाललेले आहेत, काय आपली भावना आहे?
मला श्रेया मॅडमचा खूप अनुभव आहे. त्यांनी सात वर्षापासून भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्था हे आपला ठाणा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट म्हणून हे काम करत होत्या. तर आजपर्यंत फक्त महारा एक फक्त ठाण्यापर्यंतच होते, पण आज मी घोषणा करतो की यांचे I D पण तयार झालं आहे. हे आजपासून महाराष्ट्र लेवलवरती काम करणार आहे, महाराष्ट्र अध्यक्षा होऊन आज आजपासून करणार आहे. आणि पुढं महाराष्ट्राचं जे कारभार आहे लेडीजचा, हे पूर्ण आजपासून श्रेया मॅडम भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेच्या तर्फे हे पुढं काम कार्यरत करणार आहे. आणि हे जे मनमानसी जे आज बारावा वर्धापन दिवस आहे, हे मला एवढं खूप हे खुशी होते की आपली एक पदाधिकारी जी आहे ते बारा वर्षापासून एवढे चांगले काम करते, एवढं चांगलं पुन्हा महाराष्ट्रामध्ये रोपं लावलेली आहे. आणि एक एम्पॉवरमेंट ऑफ वुमेन हे जे एक खूप मोठा एक प्रकल्प जो चालू आहे गव्हर्नमेंटचा, ते प्रकल्पाने ती चालू करून ते पुढे जाते आहे आणि एज्युकेशनमध्ये ती खूप चांगली काम करते. मी शुभेच्छा देतो आणि खूप खूप धन्यवाद मॅडमचे की आम्हाला पण इकडे आमंत्रित केले. आज इकडे येण्याचा आम्हाला एक <laughs> अवसर भेटला. खूप खूप धन्यवाद मॅडम, धन्यवाद मॅडम.
नक्की नक्की. तर आपण थोडक्यात अजून काय मान्यवर आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगाल, काय भावना आहेत? एक महिला कुठेतरी अशा प्रकारे सक्षम होत आहेत आणि स्वतः सक्षम न होता दुसऱ्यांनाही सक्षम करतायत.
या माणुसकी जपूया या टॅगलाईनप्रमाणे मनमानसीचा हा बारा वर्षाचा जो तपाचा कार्यक्रम आहे तो त्यांनी आज चांगल्या रीतीने इथे जोपासलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भाजपातर्फे त्यांना ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्या त्या वेळेला भारतीय जनता पार्टी त्यांच्याकडे सक्षमपणे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. आणि आमचे जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांनी त्यांना आता आश्वासन दिलेलं आहे की महिलांच्या बाजारपेठेसाठी आम्ही सर्वस्वी त्यांना जी लागेल ती मदत करण्यासाठी तयार आहोत. आणि या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो त्यांना आणि पुढील वाटचालीसाठी भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
नक्की. मॅडम, मग काय सांगाल, एक महिला, आपणही महिला आहात आणि एक महिला अशा प्रकारे समाजामध्ये काम करते आणि इतरांचा विचार करते आणि इतरांनाही कुठेतरी मजबूत करण्याचं काम कुठेतरी कर करण्यात येते, किती महत्त्वाचं आहे आणि त्यांना कुठेतरी पाठबळ सरकार असो या अनेक जे लोक आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांच्या माध्यमातूनही भेटलं तर अजून किती सक्षम होतील, काय वाटतंय?
ये जो हमारे संस्था में काम कर रही हैं, एक पदाधिकारी बारह साल से इतना बड़ा अच्छा काम कर रही है। एक औरतों के लिए एक एम्पावरमेंट है और एक ग्रेट एग्जाम्पल साबित हुई है। इसका गर्व हमको बहुत है। आगे जाके और भी ये सक्सेसफुल रहे तो इसकी शुभकामनाएं हमारे हमेशा उनके साथ रहे।
जी, तर नक्कीच आपण बघताय की आपण थोडक्यात लोकांच्या भावना त्यांच्याकडनं जाणून घेतल्या, कारण की पोचपावती जनता आणि जे लोक आहेत, मान्यवर आहेत, त्यांच्या माध्यमातूनच कुठेतरी भेटत असतं, जेणेकरून मनोबल अजून वाढतं आणि जोमाने काम करायला अजून चांगलं वाटतं. तर अशा प्रकारे लोकांच्या प्रतिक्रिया आपण इथे जाणून घेतलेल्या आहेत आणि अनेक मान्यवरांनी कौतुक केलेलं आहे त्यांचं. काय सांगाल, कसं काम वाटलं त्यांचं?
मनमानसी संस्थापक अध्यक्षा श्रेया तटकरे यांना यांच्या आज मनमानसीचं काम पाहून आम्हाला खूप आनंद वाटला. आज एवढ्या वर्षापासून, बारा वर्षापासून मनमानसीचं काम पुढे नेतात. जो रोजगार आहे किंवा महिलांचा रोजगार असेल, मुलांना शिक्षणामध्ये काय मदत पाहिजे, हे ते आज आम्हाला कळलं की की एवढ्या चांगल्या पद्धतीने एक महिला आज धावपळीच्या जीवनामध्ये एवढ्या लोकांशी संपर्क साधून सगळ्या सर्वांना मदत करतात, हे खूप मोठं काम आहे. आणि याच्यासाठी आम्ही भारतीय मराठा महासंघाचं त्याला चांगलं शुभेच्छा देतो आणि उद्या त्यांचा वाढदिवस आहे त्याच्याबद्दल सुद्धा त्याला शुभेच्छा देतो. असेच पुढे कार्य द्या, जेव्हा वेळ लाग मदत लागेल तेव्हा भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून आम्ही त्याला मदत करू, हे त्याला शुभेच्छा देतो.
नक्की नक्की. तर आपण थोडक्यात त्या व्यक्तिमत्वाशी बोलणार आहोत जे खरोखर गेल्या बारा वर्षापासून लोकांसाठी झटतायत आणि लोकांना, महिलांना कुठेतरी सक्षम करण्याचं काम करतायत.
जे गरजू महिला आहेत खरोखर त्यांच्या हातावर पोट चालतं आणि अशा महिलांना कुठेतरी अशा व्यक्तिमत्वानी अ, पुढे येऊन हा भार त्यांनी हाती घेतलेला आहे. ते आपल्याबरोबर स्नेहा मॅडम आहेत. स्नेहाजी, काय सांगाल, एकंदरीत बारा वर्षाचा प्रवास कसा राहिला आणि आजच्या अ, ज्या शुभेच्छा तुम्हाला भेटलेल्या आहेत पुढच्या वाटचालीसाठी, तुमचा वाढदिवसही आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की आपल्या आई इथे ते सोबत आहेत, काय सांगाल?
नमस्कार. खूप बरं वाटतंय आज मनमानसीचा जो वर्धापन दिन सगळ्यांसोबत आज मी बारावा वर्धापन दिन साजरा करत आहे. आज म्हणतात ना, आई स्वामी तिन्ही जगांचा आई बिना भिकारी. माझ्या आईचा आदर्श आहे. माझ्या आईची खूप इच्छा आहे की माझ्या मुलांनी पुढे जावं आणि मला एक सोशल वर्कर म्हणून काम करायला खूप आवडतं. गेले अ, अनेक वर्ष मी राजकारणात होते. आज मी भारतीय मराठा महासंघाची सुद्धा पदाधिकारी आहे. मी अँटी करप्शनची सुद्धा पदाधिकारी आहे आणि माझी स्वतःची संस्था ज्याचं रोपटं आम्ही बारा वर्षापूर्वी लावलं होतं, माझ्या मैत्रिणींबरोबर मी जे रोपटं लावलं, आज काही ना काही कारणांमुळे काही जणींना व- वयाने किंवा तब्येतीमुळे जमत नाहीये, परंतु त्यांची सगळ्यांची ही इच्छा आहे की मनमानसी ही जी संस्था आपण सा केली आहे ती पूर्णपणे सक्रिय व्हावी, महिलांपर्यंत, मुलांपर्यंत, गरजू व्यक्ती ज्या ज्या आहेत त्यांच्यासाठी मनमानसी कायम सोबत असणार आहे. कारण मनमानसी महिला सामाजिक सेवा संस्थेचं स्लोगन आहे, या माणुसकी जपूया. इथे कुठेही पैशाचा विषय नाही आहे. आज मी सगळ्या महिलांना आणि मुलांना, मुलींना आज महाराष्ट्रामध्ये आज जे काही प्रकार घडले आहेत त्यासाठी मी सगळ्यांना हेच सांगेन, माझी कधीही माझ्या संस्थेची कधीही गरज पडली तर कृपया मला कॉन्टॅक्ट करा. त्यासाठी मी माझा नंबरही दिलेला आहे. तर मनमानसी संस्था कायम तत्पर राहील. त्यासाठी आज मी सर्वप्रथम आशुतोष त्रिपाठी सरांचं, जे अँटी करप्शनचे आमचे हेड आहेत, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करेन की आणि त्यांनी मला जो दिलेला आशीर्वाद आहे आणि त्यांनी जे एक माझ्याकडे अं, त्यांनी एक अ, त्यांना असं वाटतं की तुमच्या संस्थेकडनं आणि श्रेया मॅडमकडनं काहीतरी घडावं, त्यासाठी आज त्यांनी स्वतःचं ऑफिस, जे गेले सात आठ महिने मी त्यांच्यावर काम करते, दररोज अँटी करप्शनच्या ऑफिसला बसते, परंतु आज त्यांनी त्यांचं ऑफिस मनमानसी संस्थेसाठी कमी भाड्यावर, म्हणजे भाडं जास्त आहे परंतु त्यांनी आम्हाला कमी भाड्यावर आज चालू करून दिलेलं आहे. आणि त्यांनी जे सांगितले की महिलांसाठी जे काय लागेल, आज शंकरजींनी आम्हाला इतका वेळ दिला, शंकरजी आमच्यासाठी आले, शंकरजींनी आम्हाला सांगितलं की कुठेही कसल्याही गोष्टीसाठी क- गरज पडली तर ते आमच्यासाठी आहे. तसंच भारतीय जनता पार्टीतनं आज संजयजी वाघुले यांच्या हस्ते आपण का आज आपल्या ऑफिसचं उद्घाटन आणि वर्धापन दिनाचा सोहळा साजरा केला. त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की मनमानसीसाठी तेही आपल्याला व्यापारपेठेसाठी सुद्धा नक्कीच मदत करतील. आणि अ, सुखदरे साहेबांनी आम्हाला जे सांगितलं, आज सगळ्या मान्यवरांनी, आज नूर मॅडम आहेत, अ, शिंदे साहेब आहेत, सगळ्यांनी सांगितलं. तसंच आमचे राजन गावंड साहेब आहेत, त्यांनी त्या- म्हणजे हे रोपटं लागण्यापासून सल्लागार म्हणून त्या संस्थेवर आहेत, त्यामुळे आज त्यांच्या तब्येतीमुळे ते येऊ शकले नाही आहेत, परंतु ह्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि ह्या आशीर्वादानेच मी आज सांगते बारावा वर्धापन दिन इतका उत्साहाने साजरा झालाय. मी माझ्याकडनं जितकं जास्तीत जास्त सोशल वर्क करता येईल आणि मुलांसाठी आज आपण जी पुस्तकं, दप्तरं आपण जे आज वाटप केलेलं आहे, तसंच गरीब मुलांसाठी आज अँटी करप्शन आणि बाकीच्या संस्थांमार्फत देखील खूप मदतही होते आम्हाला. अशीच मदत सगळ्यांनी करा, आपण चार लोकांना हातभार लावू आणि पुढे नेऊ, यासाठी स-, माझी संस्था आणि मी सतत कार्यरत राहीन.
नक्की नक्की.
नमस्कार.
तर आपण बघितलं की एकंदरीत अ, इथे आपण बघतोय की ज्या प्रकारे आज इथे वर्धापन दिवस साजरा करण्यात आलेला होता आणि अ, खूप सुंदर आणि खूप चांगल्या प्रकारे हा वर्धापन दिवस इथे साजरा झालेला आहे ठाण्यामध्ये आणि अशाच प्रकारे पुढची वाटचाल करण्यासाठी एकंदरीत त्यांना शुभेच्छाही देण्यात आलेल्या आहे आणि इथे अनेक लोक इथे सध्या पोहोचलेले आहेत, तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अ, तर आपण बघताय आणि
क्या है ना, आगे बढ़ते रहना चाहिए. जो सक्षम हो, जो सक्षम हो, वो जिम्मेदारी उनको ही दी जाती है और उनको ही मिलती है.
हां, तर इथे पद अ, देण्यात येत आहे. आपण बघताय की एक फार मोठी जबाबदारी अ, देण्यात अ, येते एकंदरीत.
मनाली मॅडम, आपण अनाउन्समेंट करा जरा.
सर, माझी एक रिक्वेस्ट आहे की आज मनमानसीचं जे आज हा जो काही कार्यक्रम केला त्यासाठी वृषाली काळन, ललिता, मनाली मॅडम, अजय सर यांनाही मी विनंती करेन की कृपया सगळ्यांनी यायचं आहे, कारण म्हणतात ना की एक जण कधी काही करू शकत नाही आणि ही माझी ताकद आहे.
हं.
या लोकांमुळे मी आज इथे आहे आणि माझ्या जुन्या टीममुळे सुद्धा मी आज इथे आहे.
हं.
तर ह्या सगळ्यांमुळे हा कार्यक्रम यशस्वी झालाय. काळन साहेब आहेत जे नेहमीच आम्हाला मोटिवेट करत असतात. तर ही सगळी माझी टीम आहे, या टीममुळे हे सगळं शक्य झालेलं आहे मला.
नक्की.
त्यामुळे मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते.
Hold it.
बोला बोला जरा बोला.
भारतीय भ्रष्टाचार निवारण महाराष्ट्र
महाराष्ट्र लेडीज विंगचे प्रेसिडेंट म्हणून, अध्यक्ष म्हणून.
लेडीज ना
अँटी करप्शन इंटेलिजन्स कमिटीच्या पदानियुक्तीवरती महाराष्ट्र राज्यावरती अध्यक्षपदी महिलांच्या श्रेयाजी तटकरे यांची आज नियुक्ती करण्यात आल्याबद्दल त्यांचे
त्यांचं अभिनंदन.
आपलं काही
अभिनंदन.
म्हणजे अँटी करप्शन कडनं मला वाढदिवसाचं गिफ्ट मिळालेलं आहे, वाढीव जबाबदारी मिळालेली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
जसं वाढदिवसाचा वाढीव दिवस आहे तशी वाढीव जबाबदारी सुद्धा सरांनी मला आता ही अजून दिलेली आहे.
मोठा गिफ्ट मिळाला आहे, मोठा.
त्याबद्दल अँटी करप्शनच्या वतीने आणि ब- मनमानसीतर्फे मी खरंच thank you so much sir. आणि सरांच्या हस्ते मिळतं त्याबद्दल धन्यवाद सर.
खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
Thank you. Congratulation.
Okay, okay.
अरे वा, चल आता हे पण अनाऊन्स कर.
हां, येस. समोर, समोर, येस. समोर, yes. Bouquet. Bouquet, bouquet. Yes. तर नक्कीच आपण हे बघताय की एक मोठा पदभार सध्या त्यांना एक जबाबदारी देण्यात आलेली आहे की आता ह्याच्या पुढची वाटचाल आता कशा प्रकारे असेल ते येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला सध्या बघायला भेटेल. आणि नक्कीच महिलांसाठी अजून काय उपक्रम राबवले जातील, काय अजून महिलांसाठी केलं जाईल, ह्यावरती आता सध्या मनमानसी या संस्थेच्या माध्यमातून पुढची वाटचाल कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं राहील. तर नक्कीच आपण थेट लाईव्ह आपल्यासोबत जुडलेलो आहोत. ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
Thank you sir.